नमस्कार मंडळी, ग्लोबल टाइम्समध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. कोकण म्हटलं की निसर्गाने नटलेलं सौंदर्य. आज हजारो पर्यटक कोकण बघायला येतात. कोकणचं प्रमुख पीक भात शेती, फळं, काजू, आंबा यावर अवलंबून असतं आणि इथल्या शेतकऱ्याला दरवर्षी त्या मिळणाऱ्या उत्पन्नातून त्याचा उदरनिर्वाह चालत असतो आणि म्हणूनच शेतकऱ्याला अन्नदाता म्हटलं जातं. पण ज्यावेळेला एखादा आंबा, काजू किंवा एखादी भाजी ज्यावेळेला आपण मार्केटमध्ये विकायला नेतो, एखादा शेतकरी गरीब बाजारात जाऊन बसतो, त्यावेळेला त्या भाजीचे दर मात्र आपण काढत राहतो. 20 रुपयाची जोडी मला 5 रुपयाला देतेस का? छान आंबा मला 2 रुपयाला मिळतोय का? पण तो आंबा पिकवताना त्या शेतकऱ्याचे होणारे हाल, त्याचे कष्ट मात्र आम्हाला दिसत नाहीत. मित्र हो, ज्यावेळेला आसमानी संकटं येतात ती सांगून येत नाहीत. पण तुम्हाला मी दाखवतो, एका शेतकऱ्याच्या बागेमध्ये आपण उभे आहोत. मध्यंतरी वारा आणि पाऊस म्हणजेच निसर्गाचा प्रकोप झाला आणि ही बाग बघू शकता आपण, छान हापूस आंब्याची बाग होती आणि या बागेमध्ये किमान जवळजवळ मला वाटतं 20 ते 25 कलमं या वाऱ्याने वादळाने मोडलेले आहेत. ज्यावेळेला असं नुकसान होतं त्यावेळेला नक्की त्या शेतकऱ्याने करायचं काय, कुणाच्या तोंडाकडे बघायचं? कारण याच पिकावर वर्षभर त्याचा उदरनिर्वाह होत असतो, त्याच्या कुटुंबातल्या मुलांचं शिक्षण चालू असतं, कुटुंबाचं खाणं जेवणं त्याच्यावर अवलंबून असतो. पण ज्यावेळेला असा निसर्गाचा प्रकोप होतो त्यावेळेला मात्र त्याला वाली कोण नसतो. मित्र हो, आपण पाहू शकता या बागेमध्ये या शेतकऱ्याचं झालेलं नुकसान. एखादं जर आंब्याचं झाड लावायचं म्हटलं तर त्याची 10 वर्ष जोपासना करायला लागते, त्याच्याकडे लक्ष द्यायला लागतो, त्याचं खत पाणी या सगळ्या गोष्टी आल्या. पण ज्यावेळेला अचानक आलेले हे वादळी वारे, पाऊस, आसमानी संकट आहे, त्याच्यात होत्याचं नव्हतं होऊन जातं आणि मात्र डोक्याला हात लावल्याशिवाय त्या शेतकऱ्याकडे कोणताही उपाय नसतो. आज या बागेमध्ये बघाल, मी तुम्हाला थोडं झूम करून दाखवतोय की झालेलं हे नुकसान आहे. नक्की मायबाप सरकार याच्याकडे लक्ष देईल का? जर असं नुकसान व्हायला लागलं तर शेतकऱ्याने जगायचं कसं? आपण म्हणतो की कोकणचा शेतकरी स्वाभिमानी आहे, तो आत्महत्या करत नाही, पण असा जर निसर्गाचा प्रकोप व्हायला लागला तर त्याच्याकडे आत्महत्येशिवाय सुद्धा मंडळी पर्याय नाही आहे. ग्लोबल टाइम्ससाठी मी विनायक खानविलकर, रत्नागिरी.